नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. तर जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितली होती, आपली गणपती विसर्जनची व्हिडिओ होती, ती व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जवळपास आता दोन फोर्ट्सच्या व्हिडिओ झाल्या, तीन फेस्टिवलच्या व्हिडिओ झाल्या. आज मी अनबॉक्सिंगची व्हिडिओ घेऊन आलोय. तर आपलं काही एवढं टेक्निकल चॅनल नाही चॅनल नाही आहे, तर थोडं समजून घ्या. आणि आपला काही प्रॉपर सेटअप पण नाही आहे, घरी नाही आहे मी, तर ते ते पण समजून घ्या. आणि आपले डेली व्लॉग्स कसे वाटताय कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो, आपला हा डिजिटेकचा माईक आहे. आता मी हा थोडा ओपन वगैरे करतो आणि समजून घ्या, आपलं काय अनबॉक्सिंगचं चॅनल नाही, टेक्निकल चॅनल नाही, तर काही चुका झाला तर माफ करा मला. मी हे अनबॉक्स करतो पहिले. हे युजर मॅन्युअल आहे, जे आपण कधीच वाचत नाही, मी पण नाही वाचणार. मग याच्यात आपले म्हणजे माईक आहे, ट्रान्समीटर आणि रिसिव्हर काय जे आहे ते याच्यात आहे. आणि हे आपलं ॲक्सेसरीजमध्ये आपण काय काय आहे ते पण चेक. तर आपला ॲक्सेसरी बॉ बॉक्समध्ये आपण काय काय हे बघू पहिले. मस्त पॅकिंग करून दिलं आहे त्यांनी. डिजिटेकची ब्रँडिंग याच्यावर बघू शकता तुम्ही. पहिले ना हे बॉक्स वगैरे साईडला ठेवतो, आपल्याला अडचण नको व्हायला. ॲक्सेसरी बॉक्स, भरपूर प्रकारच्या वायर आहे मित्रांनो याच्यात. प्रत्येक वायरचे डिटेल्स सांगतो. भरपूर प्रकारच्या वायर्स आहे. दोन नॉईज कॅन्सलेशनचे आपले विंड्स आहेत.
तर मित्रांनो, आपल्या एवढ्या ज्या वायर्स आहेत त्यांची मी तुम्हाला डिटेल देतो. ही पहिली जी वायर आहे आपली, ही U S B to type सीची वायर आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे type C to three M M jack, म्हणजे आपले जे मॉनिटरला वगैरे आपण सी पी यूला लावू शकतो ते हे. त्यानंतर हे आपले जे कॅमेरा आहे type C to three M M jack आहे, टू टू सेक्शन याच्यात, म्हणजे आपले जे कॅमेरे आहे डी एस एल आर वगैरे त्याच्यात आपण हे लावू शकतो. त्यानंतर ही आपली टाईप सी टू ॲपल आहे, म्हणजे ॲपलची जी लाईटनिंग केबल आहे ती ही आहे. त्यानंतर type C to type C आहे, म्हणजे अँड्रॉइडसाठी आहे ही टाईप सी टू सी. त्यानंतर हे जे आपले दोन त्यांनी हे दिले, हे हेडफोन्स आहेत, आपण मॉनिटरसाठी हेडफोन्स कनेक्ट करू शकतो. टाईप सी आहे हे दोन्ही पण. सगळं छान. आणि जेवढं पण हे वायरचे जे मटेरियल यूज केले, सगळ्या चांगल्या क्वालिटीचे मटेरियल यूज केले, म्हणजे आपण बोलतो ना रफ अँड टफ यूज करू शकतो आपण यांचा. हा आपला ॲक्सेसरी बॉक्स होता, म्हणजे हे ॲक्सेसरी बॉक्स होता. आता हे आपण सगळं थोडं साईडला ठेवू आणि जे आपलं मेन आहे रिसिव्हर त्याच्यावर फोकस करू. मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला जो केस बॉक्स आहे त्याची पण क्वालिटी एकदम मजबूत क्वालिटी दिलेली आहे त्यांनी. मित्रांनो ही जी केस आहे मॅट फिनिशमध्ये केस आलेली आहे, त्याच्यावर डिजिटेकची ब्रँडिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि मागच्या साईडला आपल्याला टाईप सी आपल्याला चार्जिंग पोर्ट दिलेलं आहे, म्हणजे आपण हे केस पण चार्ज करू शकतो. जसे आपले बड्स वगैरे असतात, हेडफोन्स वगैरे असतात, त्या टाईपमध्ये तुम्ही हे केस पण चार्ज करू शकता. आणि आता हे आपण ओपन करू, बघू शकता तुम्ही मित्रांनो याच्यामध्ये दोन हे जे आहेत हे दोन ट्रान्समीटर आहे आणि हा रिसिव्हर आहे. आता याची पण मी इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला. आता पहिले आपण हे स्टार्ट करू. तर मित्रांनो सगळ्यात पहिले मी तुम्हाला रिसिव्हरची इन्फॉर्मेशन देतो. जसं की तुम्ही बघू शकता आपलं रिसिव्हर जे रिसिव्हर जे आहे त्याच्यात जे पहिले बटन आहे ए एन सी, हे बटन म्हणजे आपलं थोडक्यात नॉईज कॅन्सलेशनचं बटन आहे. त्याच्यानंतर जे एम बटन आहे बघू शकता तुम्ही, एम जे बटन आहे त्याच्याने आपण रिसिव्हर ऑन ऑफ किंवा मोड चेंज करू शकतो. आणि जे थर्ड बटन आहे मित्रांनो, थर्ड बटन म्हणजे इको मोड, म्हणजे आपण जे व्हॉइस आहे ना तो इको मोडमध्ये पण रेकॉर्ड करू शकतो. आणि जसं की तुम्ही बघू शकता जे दुसरी साईड आहे म्हणजे जे बटन्स आहे त्याच्या दुसऱ्या साईडला दोन पोर्ट्स दिलेले आहे. आणि हा जो पहिला पोर्ट आहे हा ऑडिओ मॉनिटरिंगचा पोर्ट आहे, दुसरा पोर्ट ओ टी जीचा आहे. आणि प्लस याचा एक बेस्ट पॉईंट आहे, आपण यूज करताना या पोर्टनी चार्जिंगसुद्धा करू शकतो. आणि मित्रांनो चार्जिंगचं सांगायला गेलं तर चार्जिंगला मॅक्सिमम दोन तास लागतात आणि इझिली आपण दहा ते बारा तास यूज करू शकतो. जसं की तुम्ही बघू शकता आपलं जे रिसिव्हर आहे त्याच्या बॅक साईडला आपल्याला ही क्लिप दिलेली आहे, म्हणजे आपण ही कोणाचा इंटरव्ह्यू असेल किंवा आपल्याला स्वतःला शर्टला वगैरे लावायचे असेल तर आपण ही अशी हे बघा अशी लावू शकतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रान्समीटर रिसिव्हर हे आपल्याला फरक कळायला पाहिजे म्हणून त्यांनी इथे असं दिलेलं आहे. हे रिसिव्हर आहे आणि हे ट्रान्समीटर आहे. तर आता तुम्ही रिसिव्हरची माहिती बघितली, आता मी ट्रान्समीटरबद्दल सांगतो. तुम्ही हे बघू शकता, जे साईडला बटन दिलं आहे हे होल्ड केलं तर ते जे ट्रान्समीटर आहे ते स्टार्ट होतं, बघू शकता तुम्ही. ब्ल्यू लाईट लागला म्हणजे पेअरिंगसाठी अवेलेबल आहे. आणि तुम्ही बघू शकता साईडला जे क्राऊन आहे, हा क्राऊन म्हणजे आपण जे समोरचे जे हर्ट्स आहे ते याच्याने कमी जास्त करू शकतो. त्याच्यानंतर हे जर टॅप केलं तर समोरचा किंवा आपले जे ट्रान्समीटर आहे ते म्यूट होतात. त्याच्या दुसऱ्या साईडला बघू शकतात तुम्ही, इथे आपल्याला मेमरी कार्डचा स्लॉट दिलेला आहे. तुम्ही बत्तीस जी बीपर्यंतचं मेमरी कार्ड टाकू शकता. आणि मेमरी कार्ड टाकल्यानंतर जे आपलं पॉवरचं बटन आहे ते एकदा टॅप करायचं, म्हणजे मेमरी कार्डमधला जो आपला ट्रान्समीटरचा जो डेटा आहे तो मेमरी कार्डमध्ये स्टोअर व्हायला सुरुवात होते. त्यानंतर त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला टाईप सीचं चार्जिंग पोर्ट दिलेलं आहे. आणि ॲज युजल जे आपल्याला रिसिव्हरला दिलेलं होतं ते ट्रान्समीटरला आपल्याला क्लिप दिलेली आहे, बघू शकतात तुम्ही. अशा प्रकारे आपलं ट्रान्समीटर आहे. जसं की तुम्ही आता ट्रान्समीटर आणि रिसिव्हरची इन्फॉर्मेशन बघितली आहे, याचे मी तुम्हाला काही फीचर्स सांगतो. हे तीस मीटरपेक्षा जास्त म्हणजे तीस मीटरच्या आत जे आपण ट्रान्समीटर यूज करतो ते रेकॉर्ड करतात. त्याच्यानंतर हे ब्लूटूथ आपण इझिली ब्लूटूथ पण यूज करू शकतो याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे two point four G wireless आहे. आता जसं जसं आपण व्हिडिओमध्ये आपण यूज करू याचा, जसे पुढचे पुढचे ब्लॉग येतील आपले, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल समजेल, आवाजाची क्वालिटी पण समजेल. आणि जर तुम्हाला याच्यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा, आपण डिटेल व्हिडिओ पण बनवू.